नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशी उपवासाची फराळी मिसळ बघणार आहोत. खूप छान लागते ही आपली उपवासाची फराळी मिसळ आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. रोज आपण ती साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर या पद्धतीने तुम्ही उपवासाची ही फराळी मिसळ बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि सगळ्यांनाच आवडेल अशी आहे ही आपली फराळी मिसळ. तर आता आपली ही उपवासाची फराळी मिसळ कशी बनवायची ते पाहूयात. तर फराळी मिसळ बनवण्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. तर बटाटा आपला जो आहे तो उकडवून घेतलेला आहे, उकडवून कापून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे वरीचा जो तांदूळ असतो आपला, जो उपवासासाठी आपण वापरतो, ते थोडेसे दोन चमचे इतके तांदूळ घेतलेले आहेत. हे मी एका माणसाचं तुम्हाला प्रमाण दाखवते. त्यानंतर इथे आपले साबुदाणेसुद्धा भिजवून घेतलेले आहेत, ते सुद्धा दोन चमचे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आता कढई तापत ठेवलेली आहे, तूप घालून घ्यायचं आहे. तुपाची फोडणी द्यायची म्हणजे खूप छान टेस्ट येते. तर तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि जिरं चांगलं मिक्स करून घ्यायचं परतून. त्याच्यानंतर मिरची घालायची आहे बारीक कापून. तुम्हाला जर मिरची अशी बारीक कापून नको हवी असेल तर तुम्ही जिरा आणि मिरची मिक्सरला लावून ते सुद्धा फोडणीमध्ये घालू शकता, त्याचासुद्धा खूप छान फ्लेवर येतो. तर मिरची आपली जी आहे ती चांगली परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर आपला जो उकडलेला बटाटा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये, त्यालासुद्धा छान असा फ्लेवर येतो त्यानंतर तुपाचा. तर इथे आपला बटाटा परतून घेतल्यानंतर आपल्याला आता जे आपले बाकीच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. तर आता बटाटा परतून झाला आहे, तर इथे मी शेंगदाणे जे आहेत ना ते सुद्धा थोडे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत, तर ते घातलेले आहेत. एक चमचा होईल इतके घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर पावडरसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर आपला जो वरी आहे जो आपण धुवून ठेवला होता तो घालून घेतलेला आहे आणि पाणीसुद्धा घालायचं आहे. तर जे वरीचं होतं पाणी ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. तर वरी मिक्स केल्यानंतर आपल्याला आपण जे साबुदाणे भिजवून ठेवलेले होते तर ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत, ते सुद्धा असेच भिजत घालायचे आहेत. तर साबुदाणेसुद्धा घालून घेतलेले आहेत, त्यांनासुद्धा चांगलं मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये अजून पाणी घालायचं आहे, कारण ते आपण आता शिजवायला ठेवणार आहोत. तर अजून पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला झाकण ठेवून चांगलं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं आपल्याला त्याला वाफवून घेतले. तर आता आपण चेक करून बघूयात आपला जो वरी वगैरे आहे तो चांगला शिजला आहे का. तर इथे बघा आपला वरी साबुदाणासुद्धा चांगला फुलला गेलेला आहे. तर आपल्याला अजून थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या त्याच्या चवीनुसार मीठ वगैरे घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त अशी मिसळ बघा आपली तयार झालेली आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झाली. त्यानंतर थोडीशी साखर घातलेली आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हवं असेल तर अजूनसुद्धा आपण पातळ करू शकतो. त्याच्यामध्ये आपण जो आपला उपवासाचा चिवडा मिळतो ना तो सुद्धा घालून खाऊ शकतो, खूप छान लागतो. तर असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर आता एक मिनिट झालेला आहे, मीठसुद्धा चांगलं लागलं गेलेलं आहे. तर इथे बघा मस्त अशी आपली ही उपवासाची मिसळ तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते. आणि चिवडा जो आहे ना तो आपण खाताना घालायचा म्हणजे छान लागते. तर इथे मी मिसळ आपली जी आहे तर बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. छान अशी झटपट आपली ही उपवासाची मिसळ तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही मिसळ करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आता आषाढ महिना चालू आहे तर उपवाससुद्धा सुरू झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.